नमस्कार, Cooking time marathi सर्वांचे मनापासून स्वागत. इथं मी एक वाटी सेट केलेली आहे व याच वाटीने मी सगळी मापं घेणार आहे. तर याच वाटीने मी इथं गव्हाचं पीठ देखील घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ मी इथं हलकं भरलेलं आहे, हाताने दाबून वगैरे भरलेलं नाही. तर इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, सपाट वाटी. आता यासाठी आपण रवा घेणार आहोत अर्धी वाटी. रवा मी बारीक घेतलेला आहे, तुम्ही जाड देखील घेऊ शकता. आता यानंतर यामध्ये चवीनुसार आपल्याला घालायचं आहे मीठ. मीठ तुम्ही कमी जास्त करू शकता. यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला ओवा. ओवा घातल्यानंतर यामध्ये घालायचे आहे जिरी. जिरी आणि ओवा मी एक एक चमचा घातलेला आहे छोटा. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे कोरडंच. आता यानंतर यामध्ये घालायचं आहे मोहन. तर मोहन घालण्यासाठी इथं मी पोह्याचा बारका चमचा घेतलेला आहे. एका वाटीसाठी मी 2 चमचे तेलाचं मोहन घेतलेलं आहे, म्हणजेच इथं मी 5 चमचे मोहन घेतलेलं आहे. अर्धी वाटी रवा घातला, त्याचा मी 1 चमचा पकडला आहे. तर आता हे मोहन आपल्याला पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. तेल इथे आपल्याला कडकडीत गरम वगैरे करायचं नाही, याची मूठ वळून पाहायची, अशा पद्धतीने व्हायला हवी. आता यानंतर यासाठी मी ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजलं आहे त्याच वाटीने मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. म्हणजेच आपण पुरीला पीठ मळतो त्यापेक्षाही थोडासा घट्ट. आता शेवटी मी तुम्हाला सांगेन की मला किती पाणी लागलं या पिठासाठी, म्हणजेच कणिक मळण्यासाठी. एका वेळी खूप जास्त पाणी घालू नका, नाहीतर पीठ पातळ होईल व शंकरपाळ्या मऊ पडतील. तेलाऐवजी तुम्ही इथे गाईचं तूप देखील वापरू शकता. 4 चमचे पीठ छान मळून झालेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर आता मी इथे तुम्हाला दाखवते आहे की किती घट्ट आहे. एवढं घट्ट आपल्याला पीठ ठेवायचं आहे. पीठ पातळ होता कामा नये, नाहीतर शंकरपाळ्या बिघडू शकतात. पीठ आपल्याला अर्धा तास भिजवून घ्यायचं आहे. पीठ झाकूनच ठेवायचं आहे. अर्ध्या तासाच्या वरती पीठ भिजू द्यायचं नाही. पहा, इथे एका वाटीतला चतकुर हिस्सा पाणी माझं राहिलेलं आहे, म्हणजेच अर्ध वाटी आणि थोडंसं वरती पाणी मला लागलेलं आहे. आता पीठ आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. टेचून वगैरे घेण्याची काहीही आवश्यकता नाही. हे 2 ते 2.5 मिनिटं आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पीठ मळायचं नाही. याचे मी आता गोळे करून घेणार आहे. आपण चपाती करतो त्यापेक्षा थोडेसे मोठे गोळे करून घेतल्यानंतर हे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत.
गव्हाचं पीठ वापरतोय त्यामुळे जर पीठ उघडं राहिलं तर त्याला वरती पापुद्रा येतो. आता यातला मी एक गोळा घेते व याची आपल्याला लाटी लाटून घ्यायची आहे. त्याआधी पोळपाटाला थोडंसं तेल लावायचं. याला पिठी वगैरे काहीही लावण्याची गरज नाही. जर तुम्हाला वाटलं तर पीठ चिकटतंय तर थोडीशी पिठी लावू शकता. आता ही लाटी आपल्याला एकदम पातळ लाटायची आहे. पातळ म्हणजे मी तुम्हाला इथे सांगते की आपण कडाकणी लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाड लाटायची आहे व आपण चपाती लाटतो त्यापेक्षा पातळ लाटायची आहे. रोजची चपाती लाटतो त्यापेक्षा पातळ. पहा इथे मी तुम्हाला याची जाडी दाखवत आहे. खूप जास्त जर लाटी जाडी राहिली तर शंकरपाळ्यांना खूप जास्त फोड येतील व शंकरपाळ्या मऊ पडतील. आता तुम्हाला हव्या त्या आकारात या शंकरपाळ्या तुम्ही कापून घेऊ शकता. मला असाच आकार आवडतो त्यामुळे मी अशा पद्धतीने कापून घेते. लहान मुलांसाठी या शंकरपाळ्या अतिशय पौष्टिक आहेत व कोणाला कळणार देखील नाही की या शंकरपाळ्या गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या आहेत. मी सांगितलेल्या टिप्स इथे फॉलो करा. पहा अशा जाडीची मी शंकरपाळी ठेवलेली आहे. मी सांगितलेल्या टिप्स इथे फॉलो करा, यामुळे तुमची रेसिपी बिघडणार नाही हे नक्की. लाटी आपल्याला लाटताना पातळच लाटायची आहे व एकसारख्या शंकरपाळ्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. पहिली शंकरपाळी ठेवून पाहायची आहे व त्यानंतरच आपल्याला इथे काप देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ह्या एकमेकांना चिटकत नाही, त्यामुळे एकावरती एक टाकल्या तरी काहीही प्रॉब्लेम नाही. आता तळण्यासाठी घेते. तळण्यासाठी तेल कडकडीत गरम करायचं आहे व यानंतर गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. शंकरपाळ्या सोडल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे, खूप हाय किंवा खूप बारीक देखील ठेवायचा नाही. या तेलामध्ये गेल्यानंतर त्यांच्या त्यांच्या आपोआपच त्या सुटतात, त्यामुळे टेन्शन घेण्याची काहीही गरज नाही. बिनधास्त तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. सुरुवातीला तळताना या शंकरपाळ्यांच्या भोवती खूप सारे बुडबुडे दिसतात. यानंतर या जर तळून झाल्या तर ते बुडबुडे दिसत नाही, म्हणजेच कमी होतात. याचाच अर्थ की आपल्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. यापुढे या शंकरपाळ्या तळायच्या नाहीत, नाहीतर यांना डार्क कलर येईल. तळल्यानंतर देखील याचा कलर थोडासा बदलतो. पहा अशा पद्धतीने मी तळून घेतलेल्या आहेत. आता राहिलेल्या शंकरपाळ्या अशाच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. या पटकन तळल्या जातात, खूप जास्त वेळ लागत नाही. या रेसिपीमध्ये लक्षात ठेवण्याची गोष्ट, पीठ खूप पातळ मळायचं नाही, म्हणजे खूप जास्त पाणी घालायचं नाही व पिठाची लाटी लाटताना एकदम पातळ लाटायची आहे, खूप जास्त जाड ठेवायची नाही.
एकदम सोनेरी रंगावरती या छान खरपूस तळून घ्यायच्या आहेत. तेल छान कडकडीत गरम हवं. बारीक गॅसवरती या शंकरपाळ्या तळायच्या नाहीत. तर इथे माझ्या सगळ्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. जवळजवळ मी अर्धा किलो पिठाच्या शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही कुठलीही वाटी सेट करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. मी शेअर केलेली हेल्दी रेसिपी नक्की ट्राय करा, अजिबात बिघडणार नाही व शंकरपाळ्या अजिबात तेलकट होणार नाही.